झालाय काल, अनेक आमदार नाराज होऊन निघून गेले, त्यांची नाराजी.
नाही, नाराज वगैरे होत नसते तो. पार्टीने निर्णय घेतला. इच्छुक कुठपर्यंत असतो, संधी मिळेपर्यंत प्रत्येकाने इच्छुक राहिलं पाहिजे. आणि मग ज्यांना संधी मिळाली ते खुश आणि ज्यांना नाही मिळाली नाराज होण्याचं काय कारण नाही. भविष्यामध्ये मिळेल संधी, नाही तर नाही मिळेल. म्हणजे सगळ्यांनाच मंत्रिपद द्यायचे म्हणल्यावर 288 मंत्रिपद इथं तयार करावं लागतील ना. एवढे मंत्रिपद तर होऊ शकत नाहीत, 42च होतात.
अंबादास दानवे पण आलेले आहेत.
हा, येऊ द्या, येऊ द्या. माझं झाल्यावर दानवे साहेबांना विचारा. आमच्या दोघांची एकमेकात खिचडी करू नका अशी माझी विनंती आहे. हा हा, नाही, माझं होऊ द्या, माझं झालं असं म्हणा, माझा मी निघून जातो. हा, तर नाराजी वगैरे कोणी काही ठेवू नये. पक्ष योग्य वेळी योग्य देत असेल, कदाचित लायक सगळेच माणसं असतात, संधी सगळ्यांना मिळत नाही, त्याच्यामुळं नाराज न होता जोरामध्ये. आणि मंत्र्यांची संत्र्याची काय गरज आहे? आमचा सहावा मजला जर पक्का असेल तर मंत्र्याची काय गरज आहे? आम्ही सहावा मजल्यावरती आमचा माणूस बसलाय याच्यातच खुश आहोत.